माजलगाव शहरामध्ये भर दुपारी दोनच्या सुमारास भाजपचे पदाधिकारी बाबासाहेब आगे यांची हत्या आरोपी नारायण फपाळ यांनी केल्याची घटना घडल्याची आपल्याला पाहण्यास मिळालेली आहे. हत्या केल्यानंतर स्वतः नारायण फपाळ यांनी माजलगाव पोलीस स्टेशन गाठून ही हत्या मीच केली असल्याची कबुली दिल्यानंतर त्यांना चार दिवसाची पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आलेली होती. माजलगाव जिल्हा व सत्र न्यायालयाने हा निकाल दिला होता. यामध्ये चार दिवसाची त्यांना पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आलेली होती. एकोणीस एप्रिलपर्यंत त्यांना पोलीस कोठडी देण्यात आली होती. त्यानंतर पुन्हा माजलगाव जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये आरोपी नारायण फपाळ यांना हजर करण्यात आले होते. ह्यावेळी न्यायालयाकडून पुन्हा त्यांना आता चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावणी आले सुनावण्यात आली असल्याची माहिती समोर येत आहे. भाजपचे पदाधिकारी असलेले बाबासाहेब आगे हे माजलगाव शहरामध्ये असलेल्या भाजप कार्यालयामध्ये कामकाज करत होते. त्यांनी ते कामकाज उरकल्यानंतर भाजप कार्यालयामधून बाहेर येताच आरोपी नारायण फपाळ यांनी त्यांच्यावर हल्ला केल्याची घटना आपल्याला पाहण्यास मिळालेली आहे. नारायण फपाळ हे सध्या अटक असून त्यांना आता न्यायालयाने चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी देखील सुनावली असून आता ते बीड येथील कारागृहामध्ये त्यांची रवानगी देखील करण्यात आली असल्याची माहिती आता सूत्रांकडून मिळत आहे. सध्या बाबासाहेब आगे यांच्या जाण्याने त्यांच्या कुटुंबावर खूप मोठं संकट ओढलं असल्याचं देखील आता ह्या हत्या प्रकरणातून पाहण्यास मिळत आहे. कारण बाबासाहेब आगे यांच्या पश्चात दीड वर्षाची मुलगी व चार महिन्याची गर्भवती पत्नी, आई, वडील असा छोटासा परिवार आहे. घरातील करताधरता माणूस या हत्या प्रकरणात गेल्यामुळे हे संपूर्ण कुटुंब आता उघड्यावर आल्याचं पाहण्यास मिळत आहे. या हत्या प्रकरणाला अनैतिक संबंध दिला जात होता, मात्र हे हत्या प्रकरण हे संशयातून झाले असल्याची माहिती देखील आता पुढे येताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. पंधरा एप्रिल रोजी दुपारी दोनच्या सुमारास आरोपी नारायण फपाळ यांनी कोयत्याने वार करून बाबासाहेब आगे यांना जागीच ठार केल्याची घटना घडली होती. त्यानंतर मोठ्याने ओरडून सांगत होता हा बलात्कारी आहे, त्यामुळे ही घटना अनैतिक संबंधातून घडली असल्याचे सर्वांनाच जाणवत होतं. आणि या हत्येतील एक व्हिडिओ देखील सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाल्यामुळे भाजप पदाधिकाऱ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन समाजातील नागरिकांचा बदलला होता. मात्र आता सत्य परिस्थिती हळूहळू पुढे येत असतानाच आरोपीच्या पत्नीने देखील स्पष्टीकरण दिले असून ही हत्या संशयातून केली असल्याचं देखील त्यांनी सांगितलेले आहे. माझा पती देखील संशयखोर व्यक्ती आहे असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. याचबरोबर नारायण फपाळ यांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार देखील ही हत्या संशयातून घडली असल्याचं देखील सांगण्यात येत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. आज नारायण फपाळ यांना चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली असून आता पुढील सुनावणी ही चौदा दिवसानंतर होणार असल्याची माहिती देखील समोर येत आहे. या हत्या प्रकरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.